नमस्कार मंडळी, मी संजय मेणसे. राजसन्यास नाटक आणि त्या संदर्भात इतिहासाचे ब्राह्मणीकरण या विषयावर मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. राम गणेश गडकरी यांना राजसन्यास नाटक हे तत्वप्रधान नाटक म्हणून अभिप्रेत होतं. म्हणजे काय की त्यांना केवळ कथानक, संवाद वगैरे यापेक्षाही नाटकापलीकडे, कथानकापलीकडे जाऊन त्या नाटकातून काही एक संदेश द्यायचा होता प्रेक्षकांना, वाचकांना काही एक तत्वज्ञान सांगायचं होतं. त्याला ते प्रिन्सिपल प्ले असा शब्द त्यांनी त्यांच्या टाचण्यामध्ये वापरलेला आहे. तर आपण पाहू नाटकात प्रत्यक्ष काय दिसतं. महत्त्वाची पात्र कोणती? संभाजी महाराज, त्यांच्या आरमाराचा प्रमुख दौलतराव, त्याची बायको तुळशी, तुळशीचे वडील हिरोजी फर्जंद. संभाजीराजांना ही तुळशी आवडते, ती सुद्धा त्यांच्यावर भाळते. ते तिला दौलतरावाच्या घरातून घेऊन येतात, रायगडावरती ठेवतात आणि ते एकत्र राहू लागतात. थोडक्यात संभाजीराजे तुळशीला आपली रखेली बनवतात. अविचार आहे, निश्चितपणे अविचार आहे, राजाला शोभण्याजोगा नाही आहे. या पलीकडे अजून काही गोष्टी आहेत. तुळशीचे वडील हिरोजी फर्जंद हे शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ होते. नातेसंबंधांना त्यामुळे संभाजीराजे हे तुळशीचे चुलत भाऊ होते, ती त्यांची चुलत बहीण होती. या ठिकाणी पाहिलं की आपल्याला कळतं की ही विकृती आहे. ते कामांध माणूस, अविचारी माणूस, स्त्रीलंपट माणूस कोणत्या स्तराला जातो ह्याचं हे अतिशय चांगलं उदाहरण आहे. परंतु हा परंतु महत्त्वाचा आहे मित्रांनो, तुळशी आणि दौलतराव ही दोन्ही पात्र काल्पनिक आहेत. त्यांना इतिहासाचा कुठलाही संदर्भाचा, ऐतिहासिक पुरावाचा कुठलाही आधार असा नाही आहे. त्यामुळे गडकरी आपल्याला काय सांगू इच्छितात? माझ्या मते ते सांगू इच्छितात की बहुजन समाजाला सांगू इच्छितात की बाबांनो, तुम्ही ज्याला राजा मानता, ज्याला तुम्ही तुमचा नायक हिरो मानता, तो हा असा होता. हा संदेश कुठेतरी गडकरी आपल्याला देऊ इच्छितात. याला आपण इतिहासाचं विकृतीकरण सुद्धा म्हणू शकतो, किंवा एक ठोस उद्दिष्ट ठेवून जर असं विकृतीकरण केलं तर त्याला आपण इतिहासाचं ब्राह्मणीकरण किंवा ब्राह्मणी विकृतीकरण असे सुद्धा म्हणू शकतो.
म्हणजे काय, इतिहासाची मांडणीच अशी करायची की जेणेकरून उच्चवर्णीयांचं समाजातील सांस्कृतिक, धार्मिक, जातीय, शैक्षणिक, आध्यात्मिक सुद्धा वर्चस्व अबाधित राहील, उर्वरित समाज न्यूनगंड बाधित होईल, त्याला काही स्वप्न राहणार नाहीत, काही मानसिक आधार राहणार नाही आणि अंतिमतः तो मानसिक, वैचारिक, बौद्धिक गुलामगिरीत ढकलला जाईल. असा ढकलला जाईल की तो याविरुद्ध बंडाची भाषासुद्धा करू शकणार नाही. असं घडलंय का आपल्या इतिहासामध्ये? प्राचीन काळापासून आजपर्यंत घडलेलं आहे. अनेक उदाहरणं तुम्हाला ऐकून माहीत असेल. चार्वाकाचं उदाहरण तर खूप खूप प्रसिद्ध आहे. यज्ञकर्माला, कर्मकांडांना, चातुर्वर्ण्याला विरोध केल्यामुळे त्याची मानहानी याखेरीज संस्कृत वाङ्मयामध्ये दुसरं काही नाही जे अलीकडे उजेडाला. त्याचा खून झाला असा सुद्धा समज आहे, पुरावे नाहीत, प्राचीन काळची गोष्ट आहे. कपटीपणानं एखाद्या हिरोचा, नायकाचा, जो समतेची भाषा करतो त्याचा नायनाट करायचा आणि तो दुष्ट होता असं सांगायचं, हे ब्राह्मणीकरणाचं उदाहरण आहे. उदाहरण बळीराजा. अशाच प्रकारे नायनाट करायचा आणि नष्ट झालेल्या माणसाला ग्लोरीफाय करायचं. तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. अन्नुल्लेखानं मारायचं, किती मोठा माणूस असू दे. सावरकरांचं 6 सोनेरी पानं वाचा, त्याच्यात पेशवाई आहे पण शिवाजी महाराजांच्या नावाचं एकही पानं नाही. असो, तर असा समज होईल की हा ब्राह्मणीकरणाचा किंवा विकृतीकरणाचा वरवंटा फक्त बहुजनांकडेच गेला का? नाही. जे जे अभिजन, नाव घेऊन सांगतो, जे जे ब्राह्मण समतेच्या बाजूने उभे राहिले, परिवर्तनाची बाजू घेऊ लागले, कर्मकांडांना विरोध करू लागले, त्यांच्यावर सुद्धा मोठे हल्ले झालेत. एकनाथांना, संत एकनाथांना वाळीत टाकण्यात आलं होतं. ज्ञानेश्वरांनी आपल्या जातीत काही हक्क मागितला तर त्यांचाही छळ झाला, मुंजीचा अधिकार फॉर एक्झाम्पल. आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे पंडित नेहरू माझ्या मते, ज्यांनी या देशात लोकशाही रुजवली, वाढवली. त्यामुळे गांधींपेक्षा ते अधिक खलनायक काही गटाला वाटतात. आजसुद्धा सोशल मीडियामध्ये नथुरामानं गांधींचा खून करण्याऐवजी नेहरूंचा केला असं तर बरं झालं असतं का, अशी चर्चा होताना दिसते. तर ही सगळी पार्श्वभूमी घेऊन आपण परत राजसन्यासकडे वळूया. राजसन्यासची अर्पण पत्रिका पाहाल तर खूप इंटरेस्टिंग आहे. ते लिहितात, इतिहास छातीला हात लावून सांगत आहे तेव्हा विश्वासानं ती मुकाट ऐकून घ्यायलाच हवी. ही दमदटी आहे, दादागिरी आहे, अधिकाराचा एक माधुर्य आहे त्याच्यात. आणि पुढे त्यांनी काय सांगितलं, शिवाजीराजांचा एक कुत्रा होता, तो त्यांच्यासोबत स्वर्गापर्यंत पोचला आणि रायगडावर शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी जो दगडी चौधरा आहे मोठा, ती त्या कुत्र्याचीच समाधी आहे.
आणि काही लोकांनी पुण्यातल्या त्या चौथऱ्यावर कुत्र्याचा खरोखरी पुतळा बसवला आणि ही अर्पण पत्रिका त्या चौथऱ्यावरती कोरली. परिणाम काय झाला, असा समज झाला की राजसन्यासमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते सत्य आहे, तो केवळ इतिहास नाही. गोविंद तळवलकरांनी आपल्या हयातीतला शेवटचा लेख राजसन्यासवरती लिहिला, नंतर त्यांचं निधन झालं. ते म्हणतात, ज्या अर्थी गडकरी यांनी आपल्या अर्पणपत्रिकेत इतिहास छातीला हात लावून सांगत आहे असं म्हटलंय, त्या अर्थी त्यांनी ती दंतकथा ऐकून आणि सांगोवांगी कथा ऐकून लिहिलेलं नाटक नाही, त्याला सत्याचा आधार आहे. ही 2017तली गोष्ट आहे, नाटक 100 वर्षापूर्वीच आहे. असं करणं म्हणजे काय झालं, ही सरळ सरळ दिशाभूल आहे. तळवलकर साहेब करतात ते ब्राह्मणीकरणाचं समर्थन आहे, गडकरी करतात ते इतिहासाचं ब्राह्मणीकरण आहे. या संभाजीवर आधारलेल्या नाटकामध्ये शिवाजी महाराजांवरती काही पानं खर्ची झालेली आहेत. जिवाजी पंत नावाच्या एका कारकुनाचा देहू नावाचा बहुजन समाजातला एक मदतनीस आहे, ज्याला खूप आदर आहे शिवाजीबद्दल. जिवाजी पंत तो आदर खोडून काढतात, ते त्याला पटवतात. त्यांची काही वाक्य मी प्रत्यक्ष वाचून दाखवेन, गमतीदार आहेत, गमतीदार म्हणूया नको आपण, आता म्हणू, ठीक आहे. अरे शिवाजी किस चिडिया का नाम है. शिवबाने जो एवढा ग्रंथ केला त्याची एकूण एक पाने समर्थांनी खरडली होती. आता तुला व्हायचे आहे शिवाजी, पण एखाद्या रामदासा वाचून तू कसा होणार शिवाजी? बेटा देहू बोल, आता तुझा रामदास कोण ते? म्हणजे काय की तुम्हाला जर कर्तबगार व्हायचं असेल तर एक उच्चवर्णीय गुरु लागतो. देहू त्यांचं शिष्यत्व पत्करतो, त्यांचे पाय धरतो, जिवाजी पंत आशीर्वाद देतात, छान आहे. समर्था घरींचे श्वान त्या सर्वही देती मान, बेटा देहू अखिल त्रैलोक्य तुझ्यासारख्या कुत्त्याला मान देईल. इतकी तुच्छता आहे याच्यामध्ये. आता या प्रवेशाचं 10-12 पानांचं संभाजी महाराजांच्या नाटकामध्ये काय प्रयोजन आहे हा प्रश्न कुणालाही पडेल, पण प्रयोजन आहे. त्यांना जे तत्वज्ञान सांगायचे आहे गडकऱ्यांना ते इथं आहे आणि ते इथं संपत नाही. आता हा जिवाजी पंत कारकून सांगतो, मग गडकऱ्यांना जे सांगायचं आहे ते त्यांनी संभाजी महाराजांच्या तोंडीसुद्धा घातलेलं आहे. संभाजीराजे मोगलांच्या छावणीत आहेत, मृत्यूची वाट बघतायत, मृत्यू समोर ठाकलाय. त्यावेळी ते बोलतात, काय म्हणतात ते, त्यांना पश्चाताप होतोय आपल्या दुष्कृत्यांचा आणि त्यांच्यासमोर आदर्श आहे त्यांच्या वडिलांचा. काय आदर्श आहे? साबाजी ती पहा श्री समर्थांची भव्य मूर्ती, साऱ्या राज्याच्या सनदा काढून आबांनी समर्थांच्या झोळीत टाकल्या. राजाने बैराग्याला भीक घातली. साबाजी खरा शिष्य, खरा सद्गुरू. हाच राजसन्यास, एकाचा राजसन्यास, दुसऱ्याचा योग संन्यास, दोघातून मोठा कोण? म्हणजे मित्रांनो, एकलव्यानं अंगठा कापून द्रोणाचार्यांना दिला न घेतलेल्या धनुर्विद्येबद्दल, आणि हजारो मावळ्यांच्या रक्तातून निर्माण झालेलं स्वराज्य, रयतेचं राज्य शिवाजी महाराजांनी समर्थांच्या झोळीत टाकलं. ते मान्य करायचं का आपण ह्या वर्षात 2017 साली? हा प्रश्न आहे. ही सरळ सरळ इतिहासाचं विकृतीकरण आहे, ब्राह्मणीकरण आहे. तुम्ही इतिहासाचं चाक मागे ढकलायचा प्रयत्न करता यातनं. गडकरींनी जी सुरुवातीला मी सांगितलं की त्यांना प्रिन्सिपल प्ले हवा होता, काहीतरी तत्वज्ञान सांगायचं होतं या नाटकातनं, त्यांनी केवळ केवळ मनुवाद सांगितलेला आहे, दुसरं काही त्यात नाही आहे. आता हा प्रश्न आहे की हे असं चालू द्यायचं का? झालं ब्राह्मणीकरण झालं, बिघडलं कुठे? ना तुमच्या आयुष्यात फरक पडत ना माझ्या आयुष्यात फरक पडत. हे नाटक तर 100 वर्षापूर्वीच आहे. तुकारामाचा मृत्यू झाला असेल तो 350 वर्षापूर्वी, चार्वाक तर 3000 वर्षापूर्वी. हे चालू द्यायचं का असंच? तर नाही चालू देणार. परिणाम नाहीत त्याचे चांगले. परिणाम काय आहेत? अख्खा बहुजन समाज अशा ब्राह्मणीकरणामुळे मानसिक वैचारिक गुलामगिरीत जातो. त्याला स्वतंत्र मतं राहत नाहीत, त्याच्यावरती मतं लादली जातात, तेही त्याला कळत नाही की माझ्यावरती मतं लादली गेली आहेत. इतपत की कुणाला मतं द्यावं निवडणुकीत ही कुणीतरी ठरवतं आणि तो आंधळेपणानं मतदान करतो. पुढे काय होतं? पुढे खूप गमती होतात. मग त्याला नोटाबंदीमध्ये देशाचं हित दिसतं, गाईमध्ये गोमाता दिसते. कुणीतरी नटवर्य पुण्यात भाषण करतात की कन्हैया कुमारला फाशी दिली पाहिजे, तो आजानी बघतो देशात, ती त्याला पटू लागतं. मनुवाद से आझादी पाहिजे हे त्याला कळतच नाही, कारण त्याला मनुवादसुद्धा माहीत नाही. इथवर थांबत नाही. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी बंद केली पाहिजे ती कारण माझ्या टॅक्समधनं जाते, ही त्याला पटतं. पुढे काय काय पडतं? आंबेडकरांनी घटना लिहिली त्यात आपल्या देशातलं काहीच नाही, ती तकलादूच आहे, असं त्याला वाटू लागतं. इथपर्यंत हे थांबत नाही. इथून पुढे प्रांत सुरू होतो तो धार्मिक विभाजनाचा. तू हिंदू आहेस म्हणून इतर धर्मियांपेक्षा श्रेष्ठ आहेस असं त्याला पटवलं जातं आणि आपोआपच हा अख्खा बहुजन समाज आपल्यातली जातीय उतरंड विसरतो आणि हिंदू म्हणून एक होतो, दुसऱ्यावर हल्ला करण्यासाठी मुसलमानांना शत्रू मानून आणि अजेंडा तिसऱ्याचाच राबवला जातो. या ठिकाणी एक उन्मादी वातावरण बहुजन समाजामध्ये निर्माण होऊ शकतं, होऊ लागलेलं आहे आणि हे वातावरण फॅसिझमला अतिशय पोषक आहे. आज फॅसिझम आपल्या दरवाजावर थांबला आहे देशाच्या.
तेव्हा फॅसिझमला विरोध करायचा असेल तर आपल्याला त्याचं मूळ असलेल्या इतिहासाच्या, संस्कृतीच्या, शिक्षणाच्या, कलेच्या, समीक्षेच्या सर्व ठिकाणच्या विकृत ब्राह्मणीकरणाला तोंड देणं गरजेचं आहे. हे सगळ्या विवेकवाद्यांसमोरचं आजचं मोठं आव्हान आहे. ते आपल्याला पेलावं लागेल, कारण ती काळाची गरज आहे आजच्या. धन्यवाद.